नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. gharo ghari matichya chuli ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ह्या कपटी ऐश्वर्याचा चेहरा आता ही जानकी कशा प्रकारे सुमित्रासमोर आणून दाखवणार आणि सुमित्रा ही ऐश्वर्याला कशा प्रकारे मोलकरीण बनवणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मित्रांनो, ज्यावेळेस इकडे घरामध्ये ही ऐश्वर्या काही ना काही कट कारस्थान रचत असते, आता ह्या ऐश्वर्याने आपल्या वडिलांनासुद्धा ह्या प्लॅनमध्ये सामील केलेली असते. कारण आता ह्या ऐश्वर्याचा सुद्धा भाजलेला नसतो, तरीसुद्धा ही ऐश्वर्या आपल्या हातावर केमिकल टाकून तो हात भाजला असल्याचे सर्वांसमोर सिद्ध करत असते. परंतु ऐश्वर्याने जो काही हात भाजल्याचा हा प्लॅन केलेला असतो तो जानकी जेव्हा रूममध्ये जाते तो पूर्णपणे जानकीसमोर ओपन झालेला असतो. त्यानंतर जानकी ही इकडे जेव्हा रूममध्ये येते त्यावेळेस ह्या रूममध्ये एका बोर्डवर ह्या ऐश्वर्याने जानकी, ओवी आणि ऋषिकेश यांच्या नावावर क्रॉसिंग लाईन्स आखलेल्या असतात. ते बघून ह्या जानकीला ऐश्वर्याची खूप चीड येते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या रूममध्ये येते. आता ही जानकी या ऐश्वर्याला तू आमच्या नावावर अशा क्रॉसिंग लाईन्स का ओढल्या याचा जाब विचारते. आता मित्रांनो, ऐश्वर्यासुद्धा खूप भडकते. ऐश्वर्या लगेच दरवाजा आतून लॉक करते आणि बोलते की हा बोल, काय बोलायचं आहे तुला? मी त्याच्यावर क्रॉसिंग लाईन्स का ओढल्या आहेत याचं उत्तर तुला हवं आहे ना? मग घे याचं उत्तर. मी एका महिन्याच्या आतमध्ये जर तुम्हाला ह्या घराच्या बाहेर नाही काढले तर नावाची ऐश्वर्या नाही, असेही ऐश्वर्या या जानकीला बोलते. आता जानकीला सुद्धा ऐश्वर्याचे हे बोलणे ऐकताच खूप राग येतो. ऐश्वर्या बोलते की हो का, तू मला चॅलेंज करतेस का? तर ही ऐश्वर्या हो असं बोलते. त्यानंतर जानकी बोलते की मग मी पण तुझं चॅलेंज ॲक्सेप्ट करते आणि बघ मग कोण हरतं ते. मी पण तुला एका महिन्याच्या आतमध्ये जर घराच्या बाहेर तुला सर्व रणदिवे कुटुंबासमोर नाक घासून माफी मागायला लावली नाही तर माझं नाव जानकी ऋषिकेश रणदिवे असं असणार नाही. बघ मग कोण हरतं ते, असे पण ही जानकी आपला हात ऐश्वर्याच्या हातात देत दोघी एकमेकीशी चांगलं चॅलेंज करतात. आता मित्रांनो, जानकी रूममध्ये येते आणि सर्व घडलेला प्रकार ऋषिकेशला सांगते. आता ही जानकी बोलते की मला माहीत होतं ऐश्वर्याचा हात भाजलेला नाही आहे, तिने हे सुद्धा नाटकच केलेलं आहे आणि खरोखर माझा जो गैरसमज झालेला होता तो ऐश्वर्याच्या रूममध्ये गेल्यामुळे पूर्णपणे उघडकीस आला. जानकी ही ऋषिकेशला बोलते. त्यावर ऋषिकेश बोलतो की आता जानकी आपण गप्प राहायचं नाही आहे, आपण सर्व काही आईंच्या कानावर घालायचं, कारण ही आपण जसजसं गप राहू ना तसतशी ही ऐश्वर्या त्याचा फायदा घेत राहील आणि मग आईंच्या मनामधून उतरायला आपल्याला काहीसा वेळ लागणार नाही. जानकी तू माझं ऐक, असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. त्यावर जानकी बोलते की मला पण तुमचं म्हणणं पटतंय ऋषिकेश, आपण आईंच्या कानावर ही गोष्ट घालायलाच हवी, परंतु आई जेव्हा एकांतात असेल ना त्यावेळेस ही गोष्ट घालायला हवी, कारण मी जर आईंना हे सांगितलं तर आई लगेचच्या लगेच माझ्यावर विश्वास ठेवायला तयार होणार नाहीत.
त्यामुळे अगोदर सर्व काही गोष्टी तुम्ही आईंच्या कानावर घाला, त्यानंतर आईंचा मनामध्ये जो काही गैरसमज झाला असेल तो जर मिटला तरच मी आईंशी बोलेल, असेही जानकी ऋषिकेशला बोलते. त्यावर ऋषिकेश ठीक आहे असे बोलतो. आता मित्रांनो, सयाजी रावांना ह्या ऐश्वर्याने प्लॅन करून जे काही पेढ्यांचा बॉक्स घेऊन बोलावलेले असते तो सुद्धा सर्व काही आता ह्या ऐश्वर्याचा प्लान ह्या ऋषिकेश आणि जानकीच्या लक्षात येतो. त्यानंतर ही ऐश्वर्या आता देवघरात जाऊन बसते आणि देवघरामध्ये आता ही ऐश्वर्या देवघरामध्ये गेल्यावर तिथे या देवासमोर बोलते की आमच्या आईंना बरं कर, आमच्या आईंची काळजी घे आणि खरोखर माझे माणसे खूप चांगले आहेत, असे ही ऐश्वर्या देवासमोर सर्व काही खोटं बोलण्याचं नाटक करत असते. आणि तेवढ्यामध्ये सुमित्रा घरात येते. सुमित्रा सर्व काही ऐश्वर्याचं बोलणं ऐकते. त्यानंतर आता ही सुमित्राला ही ऐश्वर्या बघते आणि बोलते की आई, तुम्हाला काही हवं होतं का हो? तुम्ही इथे कशासाठी आल्या? मला हाक मारायची ना, मी तिकडेच आले असते. त्यावर इकडे सुमित्रा बोलते की नाही गं ऐश्वर्या, मला काही नको होतं, परंतु बघावं म्हटलं तू देवघरात काय करते, त्यासाठी मी इथे आले होते. तेवढ्यात दरवाजामध्ये सारंग येऊन उभा राहतो. सारंगसुद्धा सर्व काही बघतो. आता ही ऐश्वर्या या आईंना विचारते की आई, तुम्हाला काही नको आहे ना, मग माझा जप मी चालू करू का? त्यावर आई हो असं बोलतात. त्यानंतर आता सारंग जवळच येऊन उभा राहतो. इकडे ही सुमित्रा सारंगला बोलते की बघ सारंग, तुझी बायको किती चांगली आहे, अरे अशी बायको मिळायला नशीब लागतं नशीब, असे ही आई या सारंगला सांगते. त्यानंतर सारंग खूप खुश होतो आणि आपल्या आईला बोलतो की हो ना गं आई, ऐश्वर्या खूप चांगली आहे. त्यानंतर मित्रांनो असं बघायला मिळतं की आता ही सुमित्रा तेथून जाते. सुमित्रा तेथून गेल्यानंतर ऐश्वर्या ही हळूच डोकावून बघते, आता आई तर इथून गेली आहे. तर ही ऐश्वर्या लगेच उठते आणि घाईघाई आपल्या रूममध्ये जाते. आता इकडे ऋषिकेशनी आणि जानकीने सर्व काही सत्य या ऐश्वर्याचं ओळखलेलं असतं. आता ही ऐश्वर्या लगेच आपल्या बाबांना म्हणजे सयाजीरावांना फोन करते आणि बाबांना बोलते की बाबा, खरोखर तुम्ही किती छान नाटक केलं हो, मी जसं तुम्हाला नाटक करायला सांगितलं होतं ना अगदी तसंच तुम्ही नाटक केलं. तर सयाजीराव बोलतात की अगं बाळा, मी याच्या अगोदर किती नाटक केली आहेत गं, त्यामुळे मला काही नाही वाटत नाटक करण्याचं. कसं वाटलं बरं आपलं नाटक, असे पण सयाजीराव ह्या ऐश्वर्याला बोलतात. तर ऐश्वर्या बोलते की खरोखर बाबा तुम्ही कमालच ॲक्टिंग केली, सर्वांना अगदी खरं पटलं. बाबा मला फक्त आई आणि नाना व सारंग हे सर्व माझ्या बाजूने करून घ्यायचे आहेत. त्या जानकीला मला घराबाहेर काढायचं आहे, मग ह्या घरची मोलकरीण आणि मग मी करशी ह्या घरची मालकीण होणार. हे माझं स्वप्न जे आहे ना, फक्त मला तेवढं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि त्या ऋषिकेश जानकीला घराबाहेर काढायचं आहे आणि त्यानंतर सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावर करायची आहे. एवढाच माझा प्लान आहे बाबा, साठी तुम्ही फक्त मला मदत करा, एवढंच माझं म्हणणं आहे. आता हे सयाजीराव बोलतात की बाळा, मी तुला कधी मदत करायला नको बोललो गं, सकाळी तू मला कॉल केला आणि मी लगेच आलो तुझ्या घरी, असे पण सयाजीराव या ऐश्वर्याला बोलतात.
आता ऐश्वर्या खूप खुश होऊन हसत राहते. आता ऐश्वर्याला माहीत नसते की आपण जेवढं काही फोनवर बोलतो तेवढं बाहेर ऋषिकेश आणि जानकी सर्व काही ऐकतात आणि आता मोबाईलमध्ये सर्व काही ह्या जानकीने रेकॉर्डिंग करून घेतलेलं असतं. आता ह्या ऐश्वर्याचा खरा चेहरा ऋषिकेश आणि जानकी दोघेही या सुमित्रासमोर आणणार असतात. आता फोन ठेवल्यानंतर इकडे आता ऋषिकेश आणि जानकी घाईघाई आपल्या रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्यानंतर इकडे आता ही जानकी तो व्हिडिओ बंद करते, रेकॉर्डिंग बंद करते आणि ऋषिकेश बोलतो की जानकी आता तू थांब, तू माझ्याबरोबर येऊ नको, मी आता आईच्या रूममध्ये जातो आणि तिला हे सर्व रेकॉर्डिंग दाखवतो, मग तर आई आपल्यावर विश्वास ठेवील ना, मग तर आई आपल्याला काही म्हणणार नाही ना, असे पण आता ऋषिकेश जानकीला बोलतो. तर जानकी बोलते की ठीक आहे, जा तुम्ही हा मोबाईल घेऊन आणि आईंना हे सर्व दाखवा, त्यानंतर मग मी येईल, असे पण जानकी ऋषिकेशला बोलते. आता हा ऋषिकेश इकडे आईच्या रूममध्ये येतो. आई तर ऋषिकेशवर पण नाराजच असते. तर आता ऋषिकेश आईला बोलतो की आई मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावर इकडे सुमित्रा बोलते की काय बोलायचं आहे ते बोल पटकन. त्यानंतर ऋषिकेश बोलतो की अगं आई, आपल्या घरामध्ये जे काही चालू आहे ना ते मला तुला पुराव्यासहित दाखवायचं आहे. आणि आता आपल्या हातामध्ये असणारा तो मोबाईल हा ऋषिकेश ह्या आईंसमोर तो व्हिडिओ प्ले करून देतो. आता ही सुमित्रा सर्व काही तो व्हिडिओ बघते आणि या ऐश्वर्याचा खरा चेहरा आता सुमित्राला चांगलाच कळतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता तर ही सुमित्रा तोंडालाच हात लावते. तोंडाला हात लावल्यानंतर आता मित्रांनो जानकी तिथे येते. आता सुमित्राला ह्या जानकीबरोबर अगोदर वागल्याचा खूप पश्चाताप होतो. जानकी ही जवळच असते. आता ही सुमित्रा या जानकीच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की खरोखर माझी जानकी मुलगी खूप चांगली आहे, अगदी सून नाही तर मुलगीच आहे, साक्षात लक्ष्मी आहे ह्या रणदिवेंच्या घरची, असे पण आता ही सुमित्रा बोलते. त्यानंतर आता मित्रांनो हे सर्व ऐकून जानकी व ऋषिकेश खूप खुश होतात. आता ही सुमित्रा या ऐश्वर्याला आवाज देते. ऐश्वर्या तिथे येते. आता तो व्हिडिओ ऐश्वर्या ही सर्व काही बघते, कारण सुमित्राने तो व्हिडिओ या ऐश्वर्याला सुद्धा दाखवलेला असतो. आता ऐश्वर्यावर फक्त रडण्याची वेळ आलेली असते, कारण खूप मोठा पुरावा या सुमित्राने ऐश्वर्याला दाखवलेला असतो. तर मित्रांनो आता सुमित्राने या जानकीला रणदिवेंच्या घरची मालकीण बनवले आहे आणि ह्या ऐश्वर्याला घरची मोलकरीण बनवलेलं आहे. आता पुढे काय
होणार हे बघणं खूप उत्सुक ठरणार आहे. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.